पोलिस यंत्रणा सतर्क, गुंडागर्दी, सराईत गुन्हेगारांवर तडीपार, हद्दपार, मोक्का स्थानबद्धतेची कारवाई. सोलापूर शहराच्या सुरक्षेच्या दृष्टीने तसेच येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. गेल्या सहा महिन्यात शहरातील आतापर्यंत अडोतीस जणांना दोन वर्षासाठी हद्दपार आणि तेरा जणांवर एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्धतेची कारवाई केली आहे. त्याची येरवाडा तुरुंगात रवानगी करण्यात आली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या काळात सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलीस दलाने जिल्ह्यात शांतता बिघडवणाऱ्यांची हिट लिस्ट तयार करून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली जात होती. आता आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुका तसेच सार्वजनिक उत्सव लक्षात घेता पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर बारीक लक्ष ठेवण्याच्या सूचना पोलीस आयुक्तांसह उपायुक्तांनी दिल्या आहेत. त्या दृष्टीने यंत्रणा कामाला लागली आहे. रेकॉर्डवरील तसेच सार्वजनिक शांतता बिघडवू शकणाऱ्यांची लिस्ट बनवण्याचे काम सुरू झाले असल्याचे सांगण्यात आले. शहरातील सात पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये गुंडागर्दी, सराईत गुन्हेगारांवर लोकसभा निवडणुकीच्या काळात तडीपार, हद्दपार, मोक्का अशा कारवाया करण्यात आल्या. त्याच धर्तीवर गुन्हेगार आदेशाचे पालन करतात की नाही यासाठी संबंधित गुन्हेगारांच्या घरावर क्यू आर कोड लावण्यात आले आहेत. शहरातून अडोतीस हद्दपार, तेरा जणांची येरवाड्यात रवानगी. पोलीस आयुक्तालयाच्या वतीने सातही पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हेगारी कृत्य करून जनतेला उपद्रव देणाऱ्या अडोतीस जणांना जानेवारी ते जुलै या सहा महिन्यात हद्दपारीची कारवाई करून त्यांना दोन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार केले आहे. शिवाय तेरा जणांवर एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध कारवाई करून पुण्याच्या येरवाडा कारागृहात रवानगी केली आहे. टोळ्यांसह शंभर गुन्हेगार रडारवर. मुंबई पोलीस कायदा कलम छप्पन्न एक अ ब अन्वये पोलीस आयुक्तालयांकडे तडीपारसाठी प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. तसेच कलम सत्तावन्न प्रमाणे चार आणि कलम पंचावन्न नुसार टोळ्यांमधील गुन्हेगारांची सोलापूर जिल्ह्यातून तडीपार करण्यासाठीची यादी तयार होत असल्याचे सूत्रांनी स्पष्ट केले.
सोलापूर शहरात मागील एक महिन्याभरात इतर जाती धर्माबद्दल किंवा इतर गटाबद्दल तेढ निर्माण करण्यासारखे पोस्ट सोशल मीडियाला व्हायरल केले. फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर या माध्यमातून अशा स्वरूपाच्या पोस्ट व्हायरल केल्या किंवा शेअर केल्या या कारणावरून एकूण बारा जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सदरील बारा जण वयोगट वीस ते पंचवीस या वर्षातील विद्यार्थी आहेत. या अनुषंगाने सोलापूर शहर पोलीस दलाकडून सर्वांना आवाहन केलं जातं की कुठल्याही इतर जाती धर्माच्या बाबतीत, इतर गटाबाबतीत तेढ निर्माण होईल अशा स्वरूपाचे मेसेजेस हे व्हायरल करू नये, हे शेअर करू नये आणि अशा स्वरूपाच्या मेसेजेसना रिप्लाय करू नये. अशा पद्धतीने प्रकार निदर्शनास आल्यास योग्य ते कायद्याचे कलम लावून गुन्हे दाखल करण्यात येईल आणि योग्य ती कायदेशीर कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल.